उद्धव ठाकरेंसोबत फोनवर बोलत बोलत मी खुलेआम गुवाहाटीला गेलो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा एएनआयला दिलेल्या मुलाखतीत मोठा गौप्यस्फोट. जालन्यातल्या भोकरदनमध्ये जयंत पाटलांच्या सभेत कार्यकर्त्यांचाच गोंधळ, जयंत पाटील आणि टोपेंनी कार्यकर्त्यांना झापलं. नितीन देशमुख एसीबीच्या रडारवर, झेडपी सदस्य असताना केलेल्या खर्चाप्रकरणी तपासणी होणार, देशमुखांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी सुनावणी, राहुल गांधींना पुणे कोर्टात हजर राहावं लागणार, तर हजर राहण्याचे आदेश, समन्स मिळूनही गैरहजर राहिल्यास अटकेचं वॉरंट निघण्याची शक्यता. मुंबईत कालच्या रविवारची आतापर्यंत सर्वात उष्ण दिवस म्हणून नोंद, सर्वसाधारण तापमानापेक्षा तीन डिग्रीनं अधिक तापमान. पुण्याला पुन्हा पावसानं झोडपलं, रेल्वे स्टेशनसह अनेक भागात गुडघाभर पाणी, पावसाचं पाणी ओसरण्यास सुरुवात. पुण्याहून दिल्लीला जाणाऱ्या जोडप्याचा एअरपोर्टवर दोन प्रवाशांवर हल्ला, सीआयएसएफ जवानावर देखील हल्ल्याचा प्रयत्न, आरोपी अटक. श्रावणी सोमवार निमित्त आजही ज्योतिर्लिंगांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी, महाकाल, परळी वैजनाथ तसेच औंढा नागनाथची सकाळी पूजा अर्चा. वायनाडमधील लँडस्लाईडचा सीसीटीव्ही समोर सहाशे पेक्षा जास्त जणांनी गमावलाय आपला जीव. आधी पाण्याचा झोत आणि नंतर माती आल्याचं सीसीटीव्हीत उघड. बांगलादेशमधल्या निवडणुका लांबणीवर पडण्याची शक्यता, पंतप्रधान मोहम्मद म्हणतात पहिल्यांदा सुधारणा महत्त्वाच्या.